काय झालं?
फोन धरायला या. तर आपण स्टार्ट करणार आहोत, या पटापट. तर धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तर चला, आज आपण बनवणार आहोत भेंडीची रेसिपी, ते पण पंजाबी स्टाईल, सॉरी, सिंधी स्टाईल. तर सिंधी स्टाईल भेंडी कशी बनवायची आहे, तर मी सर्वात आधी आपण कापून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला सर्वात पहिलं तर ह्याची टिप देणार आहे, जेणेकरून मी फक्त अर्धा तास लाईव्ह आहे आणि जेही लाईव्ह येईल माझ्या त्यांनी धन्यवाद खरंच, आणि जेणेकरून कमेंटद्वारे नक्कीच सांगा तर तुम्ही कशी बनवता. मी सर्वात आधी इथं कापून घेतलेली आहे. माझ्या लाईव्हमध्ये धन्यवाद, स्वागत. तर चला बोलूया. तर ही अशी भेंडी कापून घेतले आपण. ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, सर्वात पहिलं दही टाकणार आहे. हे बघू शकता, आपल्याला नॉर्मल दही घ्यायचं आहे. तर मी इथं 2 चमचे दही टाकलेलं आहे. दही टाकून झाल्याच्या नंतर ना आपण टाकणार आहोत मीठ. हे बघू शकता, मीठ मी चवीनुसार टाकणार आहे. त्याचबरोबर मी इथं लाल मिरची पावडर टाकणार आहे चवीनुसार आणि मला टाकायचं आहे इथं गरम मसाला, बघू शकता. आणि थोडीशी रंग येण्यासाठी हळद टाकायची आहे. तर हे बघू शकता, याला आपण छानपैकी मिक्स करून घेऊया, जेणेकरून ह्याचं मीठ वगैरे एकजीव होईल. असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त दही पण नाही टाकायचं याच्यात, की असं होऊ शकतं. हे बघू शकता, आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर कुणी म्हणाल ही भेंडी किती चिकट होईल, पण तुम्ही जेव्हा बघताल ना तेव्हा बिलकुल ही भेंडी चिकट नाही होणार आहे. हे बघू शकता. तर पटपट लाईव्हमध्ये या, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा प्लीज. आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर हे बघू शकता, अशा प्रकारे आपली भेंडी रेडी झालेली आहे. पूर्ण आपण हे केलेलं आहे. याला छानपैकी आता मुरू देऊ थोडा वेळ, जेणेकरून हे मिश्रण एकजीव होईपर्यंत ह्याला साईडला ठेवूया आपण. तोपर्यंत आता मी हात धुवून घेते. हे बघू शकता.
तोपर्यंत आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे. तर लाईव्ह जॉईन करा एकमेकांना प्लीज, असं वाटतं मला. तर जो कोणी येत असेल त्यांचे धन्यवाद. अच्छा, I love you भेंडी जान, म्हणजे तुमची भेंडी खूप तुम्हाला आवडते. छान, धन्यवाद. मला पण भेंडी खूप आवडते. तर भेंडीची रेसिपी शेवटपर्यंत बघा. मी आता इथे एक कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त मोठा पण नाही करायचा कापायचा आणि जास्त छोटा पण नाही कापायचा आहे. मी मिडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर मी अशा प्रकारे कट करून घेते त्याला. आणि तुमची रेसिपी पण मला शेअर करा, जेणेकरून. Welcome माझ्या लाईव्हमध्ये जे कोणी नवीन असेल त्यांचं welcome. खरंच धन्यवाद तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. तर शेअर सबस्क्राईब करा प्लीज, कनेक्ट व्हा लाईव्हमध्ये. तर मी कांदा कट करून घेत आहे, हे बघू शकता. मी कमेंट बघत नाही आहे. जो कोणी कमेंट करत असेल त्याने पण मेन मुद्दा कमेंट करावी असं मला वाटतं, जेणेकरून मला पण चांगला आनंद होईल. धन्यवाद माझ्या लाईव्हमध्ये लाईक करा प्लीज. आपलं दूध थंड झालेलं आहे. रोही इकडे माहिती नाही बाय. तर आपण कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. सोपी आहे रेसिपी, तर पटापट लाईव्ह या प्लीज, कनेक्ट व्हा एकमेकांना. आणि जे काही तुमचे DM असतील ते तुम्ही मला सांगू शकता. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तेल टाकून घेत आहे. जास्त तेल नाही टाकायचं आहे, आपलं थोडंसं नॉर्मल तेल ठेवायचं आहे. त्याचबरोबर तेल गरम होईपर्यंत वाट बघायचे आहे आणि आपण टाकून घ्यायचे आहे छानपैकी जिरे चोळून मस्त वास खमंग येईल असं आपण जिरे टाकून घ्यायचे आहेत. हे बघू शकता.
आपले जिरे टाकून झालेले आहेत. आपले जिरे पण छान तडतडलेले आहेत. तर हे बघू शकता, आपण कांदा टाकून घ्यायचा आहे कट करून घेतलेला. तर जे कोणी लाईव्ह येत असेल त्याने जे कोणते तुमचे क्वेश्चन असतील ते तुम्ही विचारू शकता. तर अशा प्रकारे मला भेंडी बनवायची असते. तर आपला कांदा छानपैकी गुलाबी रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचे. तर आज कोणी कोणी महाशिवरात्री धरलेली आहे किंवा पकडलेले आहे ते बोलू शकता. मला हेच विचारायचं आहे की सर्वांना माझ्याकडनं लाईव्हमध्ये महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्याने ज्याने महाशिवरात्री धरले त्याने मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. कमेंट आपला ऑन आहेत. Welcome to my live. तर या पटपट लाईव्ह जे कुणी असेल त्यांनी मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर फक्त लाईव्हमध्ये माझ्या दोघंच जण आहेत. तर हे बघू शकता, आपला कांदा छानपैकी भाजलेला आहे. बघू शकता, छान झालाय आपला कांदा. आता आपल्याला भेंडी टाकून घ्यायची. आता ही भेंडी किती चिकट झाली आहे असं तुम्ही म्हणताल, तर बघू शकता खरंच चिकट झाली आहे भेंडी. आता जेव्हा आपली भेंडी फायनल होते ना तेव्हा ही भेंडी बघू शकता तुम्ही, हे कशी भेंडी होते म्हणून. बिलकुल चिकट वगैरे होत नाही ही भेंडी. खायला खूप चविष्ट आणि रुचिक लागते. हे बघू शकता किती चिकट झाले आहे हे बघा. एवढे चिकट भेंडी कुणी म्हणाल का किती चिकट झाले आहेत, तर बघू शकता. नंतर ना दाखवते मी तुम्हाला फायनल झाल्याच्या नंतर ना. तर लाईव्हमध्ये दोघांचं स्वागत आहे माझं. तर जे कुणाला काही क्वेश्चन असतील ते विचारून घ्या. तर तुम्ही भेंडीसोबत काय बनवता? चपाती बनवता किंवा भाकरी बनवता? तर मी बनवणार आहे चपाती.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तर आपली भेंडी होईपर्यंत आपण काहीतरी डिस्कस करूया. तर धन्यवाद. तर कुठून बोलत आहात कोणी, कोण कोण लाईव्ह माझ्या आलेले आहे, तर कुठून आलेलं आहे ते सांगू शकता प्लीज कमेंटद्वारे. तुमचे काही कमेंटद्वारे असतील क्वेश्चन, ते शेअर करू शकता. कुठून कुठून कोण कोण बोलत आहे? मी पुण्याहून बोलत आहे. माझी लाईव्ह पुण्याहून कोण बघते? तर पटापट जॉईंट व्हा please. Like, share, subscribe please. I can't hold it. जास्त करून मला मराठीमध्ये कमेंट करा, जेणेकरून मला पण व्यवस्थित समजेल. आज कुणाकुणाचा फास्ट आहे सांगा बरं पटपट. माझं काही फास्ट नाही आहे, म्हणून मी भेंडीची भाजी बनवलेली आहे. तुम्ही काय काय बनवले ते सांगा. फास्टसाठी काय काय चालतं ते पण सांगा. आमच्या इकडं फास्ट पकडल्याच्या नंतर ना निरंकार पकडतात. मला फास्ट पकडला तर ढोंग करूशी वाटत नाही आहे. कोण कोण ढोंग करतं, फास्ट पकडला मी, फास्ट पकडला. आता तुम्हाला एक सांगू का, फास्ट पकडले तर आजची महाशिवरात्र अशी लोकं पकडतात जेणेकरून ते काय काय खातात, शाबूची खिचडी खातात, केळी खातात, बटाटा, वरईचा भात किंवा खजूर किंवा शेंगदाण्याची लाडू एवढं एवढं खातात. आम्ही तसं फास्ट पकडत नाही, फक्त एक कप चहा आणि त्याच्यानंतरनच उपवास सोडतो. असा फास्ट कोण कोण पकडतं ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा, कमेंट करा प्लीज गाईज. तर लाईव्हमध्ये धन्यवाद. लाईव्ह शेवटपर्यंत जे कोणी बघेल त्याला खरंच मनापासून धन्यवाद आहे. आणि जे लाईव्ह आलेत त्यांनी मला खरंच शेअर करा. माझे लाईव्ह जास्त कोणी येत नाही आहे का, तर आपण गरीब आहोत ना. Miss okay, no problem.
तर चला, आपली भेंडी तिथं झाली असेल, कारण की मी वाफेवर ठेवली होती. दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, चिकटपणा थोडासा गायब झालेला आहे. आणखीन 2 ते 5 मिनटं लागेल. कशी बनली भेंडी ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा खरंच गाईज. भेंडीला आपला वेळ आहे. कोण कोण मटक्यातलं पाणी पितं ते सांगा बरं. मला तर मटक्यातलं पाणी प्यायला आवडतं. तुमच्या इकडचा व्ह्यू दाखवा. आमच्या इकडचा व्ह्यू असा आहे. कोण कुठून बोलताय यांनी कोणी कमेंट करत नाही आहे हल्ली. कमेंट करायला लाज वाटते का? माझा चेहरा कसा वाटतो कमेंटद्वारे नक्कीच सांगा. थोडेसे डाग आहेत पण ग्लो आहे असं मला वाटतं. आज महाशिवरात्रीचं कुणाकुणाला दर्शन पाहिजे की मंदिरात जाऊन आपण लाईव्ह घेऊ शकतो, ज्याला कुणाला दर्शनाची खूप आतुरता आहे. तर आमच्याकडं माझ्या इथं एक पुराण कालमधलं मंदिर आहे, महादेवाचं आहे. तर तिथं तर लाईव्ह नाही घडणार आहे, पण ॲक्च्युली कुणाला इच्छुक असताल तर कमेंट करा प्लीज पटपट. तुमच्यासाठी मी तेवढं करू शकते. कोण इच्छुक आहे पटापट सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज गाईज. मला असं वाटतं कुणीही इच्छुक नाही.
तर कालचा टॉपिक मी ह्याच्यामध्ये शेअर करत आहे अर्धा. तर चला जाणून घ्या. भेंडीची भाजी होईपर्यंत मी टॉपिक चेंज करत आहे. काल पैशाचा विषय होता थोडासा, की मी एक जणाला पैसे दिले होते आणि ते माझ्या घरामध्ये वाद होतात पैशामुळे. तर कुणाकुणाच्या घरी असे वाद होतात जेणेकरून आपण समोर पैसे देतो आणि तो फोन उचलत नाही किंवा आज उद्या करतो, असं कुणाबरोबर घडलंय असं मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. खरंच हे लोक खूप हरामखोर असतात, जेणेकरून गरज असताना ते पाया पडत असतात आणि गरज संपली की वरटंगडी करतात. तर असं माझ्याबरोबर घडलेलं आहे, जेणेकरून माझ्या घरात वाद होतात त्याच पैशामुळे. तुमच्या घरी असं घडलंय का ते पण कमेंटद्वारे सांगा. कोण कोण आहे, कसे आहेत. खरंच लोक आजकालची दुनिया खूप म्हणजे खूप स्वार्थी आहे. निस्वार्थपणाने प्रेम करा, पण असं कुणीही नाही आहे. कारण की आपण मदत करतो पण मदतीला असाच चुना लागतो. तर हे बघू शकता, चिकटपणा पूर्ण गायब झालेला आहे भेंडीचा. बरं, हे बघू शकता, पूर्ण म्हणजे पूर्ण चिकटपणा गायब झालेला आहे. कशी झाली कमेंटद्वारे नक्कीच सांगा भेंडी, आणि तुमच्या इकडं कशी बनवतात हे पण मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर ह्याला आणखीन 2 ते 5 मिनिटं आपण वाफेवर ठेवणार आहोत, जेणेकरून ह्याला मस्त रुचिकपणा येऊ शकतो. मस्त झाली आहे भेंडी, छानपैकी चपाती आणि भेंडी, टेस्टी टेस्टी लंच. तर छान झाली आहे भेंडी, मला पण आवडली, तुम्हाला आवडते की नाही माहीत नाही. तर माझा विषय हा होता की पैसे खरंच कुणी कुणाला देऊ नका आणि पैसे दिले की आपल्याला धोकाच खायला लागतो असं मला वाटतं. कारण की खूप मेहनतीने आपण पैसे कमवतो आणि एकमेकांना हेल्प करतो, कारण की ते आपलं कर्तव्य असतं किंवा असं म्हणतो. मान्य आहे मी लोकाला पैसे दिले आणि शेवटी त्या मुलाने मला धोका दिला, पण देवाने मला कधी कुठं कमी नाही केलं आहे. माझ्याकडं खूप माझ्याकडं देवाने माझ्याबरोबर चांगला न्याय दिलेला आहे. मुलगा चांगल्या शाळेत शिकत आहे, तो पण खूप टॅलेंटेड आहे. तर हां, माझ्या मुलाचं तुम्हाला स्टडी दाखवायची होती की तो कुठपर्यंत काय काय करतो. तर मी तुम्हाला संध्याकाळी त्याची स्टडी दाखवेल. आता आहे तो थर्डमध्ये. तर थर्डमध्ये कमेंटद्वारे सांगू शकता थर्डमध्ये टेबल कितीपर्यंत पाठ असतात.
तर टेबल लर्नचं मी त्याचा एक तुम्हाला लाईव्ह घेणार आहे. तर कोण कोण इच्छुक आहे त्याचे टेबल लर्न बघण्यासाठी, तर कमेंट नक्कीच करा प्लीज. तर मी संध्याकाळी तुमच्यासाठी ते नक्कीच करणार आहे. तर कुणाकुणाचे लेकरं असे टॅलेंटेड असतात, कारण की माझ्या घरी असे खूप प्रॉब्लेम आहेत की जेणेकरून आम्ही त्याला फेस करून पुढं चालतो. कारण की मला ते इथं शेअर नाही करायचं आहे, पण असतं. हे ओके, कसं असतं, प्रत्येकाच्या लाईफमध्ये थोडंफार दुःख तर असतंच, त्याचा काही इश्यू नाही आहे. आणि माझं लाईव्ह यायचा फक्त एकच मुद्दा आहे की मला काहीतरी रेसिपी दाखवायची होती तुम्हाला की कशी आहे वगैरे. इकडे रोही. तर आपली फायनल भेंडी झालेली आहे, हे बघू शकता. बघू शकता, मस्त फायनल भेंडी झाली आहे. आपण ह्याला थोडंसं फक्त वाफेवर ठेवणार आहोत थोडा वेळ. तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही संघर्ष खूप असतो, म्हणून त्या संघर्षाला सामना करायचा असतो. तर तसं तर माझ्या लाईफमध्ये खूप संघर्ष झालेला आहे. मी खूप संघर्ष करत आहे किंवा देवाने खूप संकटही आणले. असं नाही म्हणू शकत आपण की देवाने संकट आणले. हे राक्षस असतं, ते संकटाचा सामना कसं म्हणजे हरती कशी हे बघत असतं. तर देवाने तिथंही मला साथ दिलेली आहे की मी त्या सामोरे गेलेली आहे. आणि आज एक मुलगा कसं शिकवायचं, कसं त्याला ग्रोथ करायचं, हे आपल्याकडं म्हणजे नॉलेज असलं पाहिजे. तर मी संध्याकाळी त्याची लाईव्ह तुम्हाला नक्कीच शेअर करेल. तर माझ्या लाईव्हमध्ये जे कोणी कंटिन्यू असेल तर त्यांनी खरंच मी त्यांचे धन्यवाद मनापासून मानते. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी मला खरंच सपोर्ट करावं, कारण की मी लोकांसारखी नाही आहे कुणी कमेंट केले वगैरे त्यांना रागवणं, कारण की तुमचा अधिकार आहे कमेंट करायचा, तुमचं मत व्यक्त करायचा. कारण की आम्ही जसं व्हिडिओ टाकतो किंवा लाईव्ह घेतो, मग आम्ही आमचं बकबक करतो, मग खरं खोटं हे तुमच्याकडं असतं. कमेंटद्वारे तुम्ही तुमचं मन व्यक्त करू शकता, असं असतं. मग मला हेच म्हणायचं आहे. तर आपली रेसिपी मी तुम्हाला टोटल दाखवलीच आहे. आणि मी माझ्या पर्सनल लाईफमधली पण काहीतरी किस्से तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करत.
की मी कुठली आहे, मी कुठून आहे किंवा माझं गाव कोणतं किंवा माझं वय काय वगैरे, मी काय करत आहे, मी कुठे राहत आहे, हे सर्व मी डिटेल तुमच्याशी शेअर करणार आहे. पण मला सपोर्टची गरज आहे. आत्ता सध्या मला मेंबर जोडलेले नाही आहेत. ॲक्च्युली जे कोणी असतील ते माझे यूट्यूब मेंबर खूप इम्पॉर्टंट असतात की मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझी फॅमिलीच मानत आहे. तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कारण की लाईकला, शेअरला, सबस्क्राईबला पैसे नाही लागत. प्लीज गाईज, मला एवढंच म्हणायचं आहे. जे कोणी माझ्या लाईव्हमध्ये कंटिन्यू असेल त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि लाईव्हमध्ये जे कोणी नवीन जॉईन झालं असेल त्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वांनी फराळ केले का? नसेल केलं तर या माझ्या घरी करायला असं मी आमंत्रण देत आहे. तर आपली लाईव्ह एंड करत आहे मी तुम्हाला लास्ट एक स्किप दाखवून, कारण की भेंडी आपली कशी झालेली आहे फायनल तेवढं दाखवून मी तुम्हाला इथंच एंड करणार आहे. आणि संध्याकाळी बरोबर मी 11च्या दरम्यान, 11:30च्या दरम्यान लाईव्ह येणार आहे. तर सर्वांनी 11:30च्या दरम्यान लाईव्ह यायचं आहे. लाईव्ह जास्त नसेल, फक्त आणि फक्त माझी 20 ते 30 मिनटं लाईव्ह असणार आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर तुम्ही कुठून कुठून बोलताय ते मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा प्लीज, कारण की मला पण उत्सुकता आहे कुठनं कुठनं माझी लाईव्ह बघत आहेत करून. तर आपल्याला फायनल आता भेंडी दाखवायची वेळ आलेली आहे कशी बनली आहे म्हणून. तर बघू शकता आपली फायनल भेंडी झालेली आहे अशी, बघू शकता. तर मी थंबनेलला भेंडीचं आणि भेंडीचं स्किप टाकलंच, तर काही टेन्शन घेऊ नका. तर आपली फायनल भेंडी झालेली आहे. कुणाकुणाला रेसिपी आवडली ते पण कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि कुणी कोणी अशी भेंडी खाल्ली ते पण कमेंटद्वारे नक्की सांगा. तर आपली भेंडीचं सगळं व्हिडिओ व्यवस्थित झालेलं आहे. आपली लाईव्ह कमीत कमी 25 मिनटं झालेली आहे. तर लाईव्हमध्ये जे एंडिंगपर्यंत थांबलेलं आहे खरंच मनापासून धन्यवाद. आणि माझ्या लाईव्हला कमीत कमी 32 लोक जॉईंट होते, फक्त 2 लोकांनी लाईक केलेलं आहे. असं का करता? तर खरंच जे चांगलं असतात ना लोक त्यांना शेअर सबस्क्राईब नाहीच करत, पण ॲक्च्युली लाईक पण नाही करत. लाईक करायला काय हरकत आहे? मी काही टॉपिक वेगळं घेतलेलं नाही आहे किंवा काही गलत शिकवत नाही आहे, काही एक रेसिपी शिकवली आहे त्याला पण लाईक नाही आहे. अरे वा, खरंच ह्या दुनियात ना खऱ्याची दुनिया नाही आहे. तर मी संध्याकाळी 11:30ला लाईव्ह येत आहे, सर्वांनी जॉईंट व्हावं असंच मला वाटतं. तर चला एंड करूया आपण लाईव्हचा आणि भेटूया 11:30 वाजता. तर तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि लंच व्यवस्थित करा. तर चला बाय बाय.